So hey what's guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलं, आंघोळ झाली बघा, केसातून उलेत. आज कॉलेजला नाही गेलो, चाललो नितलसला. आणि आता बसता थोडासा नाश्ता करला. नाश्त्याने मस्त आपल्याकडे एक गोड खिचडी मुगाची, कारण की आज आहे उपास संकष्टी. बघू तर टाईम भेटला तर बाल्याला जाऊ, कारण की नितलासा चालल्यावर तर टाईम असाच जाईल. टाईम भेटला जाऊ बाल्याला. आता नाश्ता करता मस्त की. आणि एक पिरायचं गाणं लावलं नाही ते नाश्ता करता गाणे ऐकतो. थोड्या वेळ निघता नितलसला. काहीच चाललो आता नितलसला.
कुठं आला? चला
हाशीला पण घेऊन चाललो,
चला ना.
काम आहे आमचा.
काय तुमच्या जमिनी कुठे भुका लागली?
काहीच चाललो आता नितलसला, लावून यायला.
काय पिशवी लागाव. चलो गाई,
काहीच हा चाललो नितलसला.
तू घे, तू घे, तू घे, तू घे, तू घे. मला दे, मला दे, मला दे, मला दे. तू घे, तू घे, तू घे. याचा चावा घेतो इथं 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 इथं.
सारखा पकडा.
कसा चावा येतं कोण?
नको.
ए नको का चड्डी घालू मारू दे. माझे घे, माझे घे, माझे घे, माझे घे.
काय काय
हे बघ खाऊ कोण नाही बघ, हे बघ
काय खाऊ बाबा, खाऊ कोणला कोणला खाऊ बाबा, कोणला खाऊ? अरे वा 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 वा,
आपण लिल्लाव पट्टा तो लिल्लाव पट्टा ले ले खा
अरे वा वा वा, काय कोणी खाऊ दिला?
खा. <laughs> तो कसा
हे बघ, ते बघ, ती का बघ, ये हे बघ लिली घे, हे बघ.
तो आहे तोंडात तुझे.
आवरी येते पण नुसती. याची
मामाला ऐकर. हाय हाय मामा, हाय
हाय ना, बाय बाय गेलो आहे समजतो आपण. ए
हा बोलिये बोलिये.
मामा. मामा मामा कुठे आहे?
अभि मी गाईज आता आम्ही चाललो घरावर. चकली कुठं आलो आपण? बोल बोल बोल. हो तर चाललो आता घरावर चाललो. मग काय काम चाललंय? काम चालतं प्लंबिंगचं आणि राधाचं काम चालू आहे. एक कॉमन बाथरूम तर झाला, दाखवणार नाही तुम्हाला. काना मारला. कॉमन बाथरूम झाला, वरती झाले वॉटरप्रूफिंगचं काम. दादा वरती झाले वॉटरप्रूफिंगचं काम टेरेसवर.
तो काय करतो बघ शिवा तिकडे.
आणि हा
ए बाब्या, तो काय करतो बघ.
आणि
औषध काय बोलतो नगरपालिकेचा आमदार.
दादा गायब, दादा गायब. दादा कर दादाची घरकी घेते म्हणजे ही फुलं बघू शकतास ना. हाय र हई दादाचे अख्खी घर भोवती फुलं आहे सगळी. लय भारी वाटतं. दादांची सेवा करतात फुलांची, झाडांची. तर मम्मी यांच्या बेडरूमचा बाथरूमचा काम झाला असेल. आणि वरचं सिलिंगचं काम, आपल्या रूमची पण सिलिंग झाले, चल दाखवतो. आणि पप्पांनी गवत आणले थोडासा, गवत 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 गवत. यो डायरेक्ट पट्टीचे पट्टे आणले, स्टेडियममधला गवत आणले. आणि सो काही आता आलो घरात, लागले तुम्ही बघले सगळे. आणि आपल्या टॉयलेटचं बांधतं मी दाखवलं ना दिवशी, बघा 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 बघलं बघ झालं तेवढंच बघा. आणि सगळे काय ठाक ठोक ठाक ठोक ठाक ठोक ठाक ठोक काम सगळे.
काटछाट कमी नाही.
कसलं काम करतात
लेवल मारले ते टॉयलेटला.
श्या. आणि यो यो हे बाथरूम झाले, मला दाखवत ना फक्त जरा पाणी नाही मारून. मग तुम्ही बाथरूम लागला नाही हो? बघू पण नको तो झाले. मग काहीच काहीच अर्धाच बघला घर. आणि घरी आलो कारण की पाण्याला गाडी आली ती तवशी इथं जाऊ. आणि आता बसला मस्त की नाश्ता करायला. मग अशी काहीतरी आहे तिथे जातो. आणि हर्षल आणि अमित आले, चाललं आता बाल्याला. बोललो ना प्लॅन झाला होता, अमितनी फोन केला म्हणून चाललं तर गेलो नसतं. चाललं तर बाल्यावर पाया पडून तर नाश्ता करतो, नंतर बाल्यावर जाऊ. काय चाललो आता म्हणजे निघलो बाल्याला जायला.
बोला तर.
तर चला जाऊया बाल्याच्या मंदिरात. मग किती गर्दी, कसं काय वातावरण, तर कालोख घातले, पाऊस पडतोय काय माहिती आता. तर भाऊ गेलोच. आणि हा आपला घर जलसो जलसो जल वा.
मी अरे मी चालवतो बाबा, मी चालवतो, तुला माहिती आहे ना.
तो काही चाललो आता. काय आता मी अर्धे रस्ता नाव आणि यांनी आम्हाला थांबवला. व बघू शकतास आम्ही या छोट्याशा झाडाच्या खाली राहिलोय. आणि Harshal Kohli, Harshal Kohli the boy. आणि आम्ही झाडात थोडा दिसत तेव्हा सीट सुका होता तुमचा, सीट सुका होता ना. अरे भाई जोरात आला पाऊस दलिद्रा, खावाची भव्य पाऊस येत. वा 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 वा, जीव आहे का ना हार. <laughs> वा वा भाई.
अरे थांबव, आम्हाला नेत ते.
आई शपथ.
आता आम्ही कुठली गाडी सांगी? हो, तो बघत आपले का, आम्ही तुझे का बघतो.
याने काय घेतलं?
हो, तुला भेटेल बघ खाली चांगला पडलेला. हा झाडावर सरत, झाडावर सरत का बघू सर, कोण्या झाडावर ना भेटशील. झाडावर जाते धरून ठेवला कोणतरी.
बॅनर पाहिजे होता.
हो, आता मानता कोणल्या बॅनर तेवढं. काय जाऊ रे बाबा, कुठलाच मोठा झाड ना योच आम्हाला एक गावला नशीब ना, तर आम्ही भिजले असतो. नसतं भिजत फटाफट. याला बोलतो चालो फटाफट चालो ना, असे आलो मजा येते म्हणा. ए, कसा विसर भिजता वाजता यो भाई भिजला अक्का. ड्रायव्हर होता आमचा, ड्रायव्हर अक्का भिजले. आणि पोचलो भाई रात माझ्या पाऊस रात जरा आले, रात जरा पाऊस आले आहे, जरा थोडीशी पब्लिक आहे. भिजता वाजता आले, फक्त केस भिजले. तर आता यो भाई भिजले अक्का, जातात मी दर्शन करून घेतो.
पोरी लवकर परफ्यूम दे.
काही निघलो आता, केस नका बघू, पावसानं आमची केस अशी वेगळी झाल्या. आणि आम्ही जी डोक्यावर टी शर्ट घेतलेली
ये क्रीम दे तसंच पटकन दे, ठेवून दे. काय देऊ?
आणि शिंगा घेतल्या ना थोड्याशा.
परफ्यूम दे.
चाललो आता घरी भाई, पावसाने वाटोळा लावला आणि गर्दी पण कमी आली. आता चाललो घरी मस्त मग गरम गरम शिंगा घेतल्या रस्त्याने खात खात जाऊ आता. आता हा आपले गावाच्या बॅक साईडचे रस्त्यान या बाईला बघा, मागचा रस्ता बोललो चिखल असतं, गाडी जाणार ना ना रस्ता बघायचा रस्ता. मी पण ना आलो भाई पावसाळ्यात, तिथं गेलो पुरं तर मामा इथं गाडीच फिरायला लागली गोल. गाडीचा नंबर ना आला तिथे गाडीचा आरसं असं असं पंखा कसं मागं पुरं मागं पुरं होता. बघला हे रस्ता, इथून फक्त उन्हाळी यायचं. तुला पहिलेच बोललो मी,
आम्हाला कुठं माहिती असलं.
तुला बोललो असं सांग ना, बोललो ना मी बोललो का ना हर्षल? सो गाईज आलो आता इथून, चिखल चिखल जाम चिखल. गाईज आलो बाल्याशी आणि थोडं सिलिंग फालिंग बघवतो. तर ही वरची आपल्या किचनची सिलिंग आहे अशी आहे. आणि दहाच्या रूमची झाले पण एकदम प्लेन आहे, दाखवून तिला काही अर्थ नाही. आणि आहे ते दहाचे म्हणजे
तुझी भारी आहे दहाची. दहाची अशीच आहे बकवास. दहाची बकवास आहे.
त्या तशीच आहे. आणि आपली
तुझी भारी आहे. तुझी एक नंबर आहे.
आता कसं तुम्हाला
दहाची काहीच नाही, डिझाइन काहीच नाही, अशीच आहे.
हे आपली आहे बाई, हे आपल्या रूमची सिलिंग आहे. ती बघा घालता आला का लावलं वरचं लावता रे बाप्पा.
वरती
मी आलो होतो बघायला इकडं जेल आलो छोट्याला सोडला मला गाडी भरली जेल ना मी पण
10 वाजता बकवास.
बघला त्याला ते असं हो.
मी चाललो भांडे असं तू ये मग.
तर सो गाईज चाललो वरती पालका ताईच पण ताईच. आणि वरती जरा वॉटरप्रूफिंगचं काम करत आहे.
आणि याला जरा मटेरियल जरा वरती म्हणजे आपला मारले ना तिला तो पोराचं काम चालू आहे.
गेली पोरा, मम्मी गेली घरी, मम्मी.
दिसेल दिसेल बघा आता जातानी, मम्मी जाताना दिसेल बघा आता. सगळं ते फोडतात सगळी, कारण की आता घरचे वॉटरप्रूफिंग त्याच्यावरती विटा भरून टाकायचे आहेत. माहीत नाही आपल्या कशी करतात घराचे, म्हणून सगळा फोडता आता. गाईज मगाशी आलो नाही तसे, आणि आता बॅग बघून समजलं असेल मला माझ्या खांद्यावर. चाललो जिमला. हर्षल भाई जरा शॉपवर गेले आणि अच्छा खाता ब्लर. तर आता चाललो जिमला, प्रेम पण आले इथं, तर चला जाऊया जिमला. बाईनी 108 कॅलरीज पण गेली, 108, 109, 20 मिनिटं आधी धावतो. आणि परशील परशील 100%.
जय सावं बाई माझी मी 100 कॅलरीज बंद केली. 18 मिनटं 1.56 म्हणजे 1.5 किलोमीटर चाललो. स्पीड 12 लास्ट बाई 16. माझा हे बाई चाल झिरो काम, झिरो काम, झिरो काम बाई, झिरो काम. थोडासा एकदम कुठं आता आले म्हणजे आहे बघ घाम बघा, घाम काढला आता बाईला एकदम थोडासा कुठं किंचित. आणि दुसरा बाई एक बाहेर काय करतो माहीत ना, त्या ट्रेनर पाठवले. काका घामा कोण झाले नाही का, घाम बघा पाकडे. एक बाय जीवान काही नाही व्हायचे आणि मी जीवान काहीच नाही ते व्हायचं, जीवान काहीच नाही खरोखर. याला वेगळा शॉटलाय पण सांगू नको याला. काय एक मिनटं जास्ती दिसतो. तर आता आलो मग अशी जिमशी, हात दवलं, बाकी काही नाही, तोंड धावून जात टायमान आलो जिमशी विचारा का बाहेर. आणि आता बसल्या मस्त उपवास सोडायला. उपवास सोडला. आपल्याकडे मस्त हे पापड, थोडीशी भाजी, जास्ती भजे आणि भात ना मग
हो.
वाटाणा वांगा पाहिजे, वांगा आहे.
<laughs> पण असतेच एक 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 सांगतात. सो काहीच आता उपवास सोडता आणि थोड्या वेळानं जाईन इथलंचला,
जेव्हा म्हणून वांग्याला टाकलं ना, परवा वांगे खायला
थोड्या वेळानं जाईन इथलंचला का थोड्या वेळानं सांग पहिले जेवतो, उपवास सोडून घेतो.
लहान वांगा पाहिजे, वांग्या भाजी
असं.
दे पाणी.